कचरा कुठेही टाकू नका, आमदार जगतापांचे नागरिकांना आवाहन. संग्राम जगताप भडकले, लाईक्सवर नाही, लोकांच्या विश्वासावर जिंका. अहिल्यानगरमध्ये सुरू झालेल्या स्वच्छता पंधरवाड्याला आमदार संग्रामभैया जगताप यांनी थेट दिशा दिली आहे. 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान राबवली जाणारी ही मोहीम फक्त पालिकेची नसून नागरिकांचीही जबाबदारी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. जगताप यांनी इच्छुक भावी नगरसेवकांना थेट टोला लगावताना सांगितलं, सोशल मीडियावर पोस्ट टाकून ॲक्टिव्ह असल्याचं दाखवण्यापेक्षा आपल्या प्रभागात खरं काम करा. नागरिकांना जनजागृती करा. कचरा योग्य ठिकाणी टाका. या मोहिमेत पालिका गटारे, चेंबर, कचरा याची मोठी सफाई करणार आहे. काही धोकादायक झाडे तोडून अपघाताची शक्यता टाळली जाणार आहे. जगतापांनी नागरिकांना थेट आवाहन दिलं, कचरा गाडी आली नाही म्हणून कुठेही कचरा टाकू नका. श्रमदान देऊन आपली जबाबदारी पूर्ण करा. मात्र अजूनही शहरात काही लोक धार्मिक स्थळांजवळ कचरा टाकतात. ही बाब जगतापांच्या नजरेतून सुटलेली नाही. त्यांनी स्पष्ट केलं की शहर स्वच्छ करायचं असेल तर नागरिक आणि नेतृत्व मिळूनच काम करावं लागेल. पुढे या मोहिमेत काय घडणार याकडे नगरकरांचं लक्ष लागलं आहे.
अहिल्यानगर कॉर्पोरेशनच्या पुढाकारातनं एक 2 ऑक्टोबरचं महात्मा गांधींची जयंती, त्याच प्रकारचा पंधरवड्याचा स्वच्छता पंधरवडा हा कार्यक्रम अहिल्यानगरच्या आपल्या कॉर्पोरेशनच्या वतीनं आयुक्त साहेब यशवंत दांडे साहेबांच्या पुढाकारात आज सुरू झालेला आहे. आणि त्याची सकाळपासून 8 वाजल्यापासून त्याची पाहणी या ठिकाणी करण्यात आली. आणि आज भूमिगत काही ड्रेनेज असतील, स्टॉर्म वॉटरचे लाईन असतील, त्याची साफसफाई असेल, काही जी काही झाडं आपण पाहतो की एमसीबीच्या तारांमध्ये घुसते आणि तिथं काल जो काय पाऊस झाला त्याच्यातनं देखील लाईट गेली आणि जवळपास 12-12 तास ते रात्रीच्या वेळेला काम होऊ शकलं नाही एमसीबी कडनं देखील. म्हणून ते झाडं छाटण्याचं काम असेल, स्वच्छता असेल, सर्व स्वच्छता पंधरवडा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि 3-4 दिवसापूर्वीच आम्ही आयुक्त साहेबांना देखील भेटलो, त्यांना निवेदन दिलं लेखी स्वरूपामध्ये की लवकरात लवकर हा कचऱ्याचा जो काही आपण पाहतो की ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे तर तो देखील लवकरात लवकर मार्गी लावा. तर त्यांनी सांगितलं की जवळपास 3-4 वेळेला टेंडर हे प्रसिद्ध करण्यात आलं, पण त्याच्यामध्ये अनेक वेळेला ही अडचण आली आणि आता कुठेतरी तो प्रश्न हा दसऱ्याच्या आत मार्गी लागला जाईल. त्या कामाला देखील आता महानगरपालिकेच्या माध्यमातून वेग देण्यात आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी कचरा लोक टाकतायत तर तिथं 100 पेक्षा अधिकचा टन रोज कचरा उचलला जातो अशी तोंडी माहिती आयुक्त साहेबांनी त्या दिवशी आम्हाला दिलेली आहे. आणि लवकरच जसं पूर्वी घंटा गाड्या डोर टू डोअर कलेक्शन केलं जायचं तर तसं कलेक्शन येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळेल. आणि ह्या 2 ऑक्टोबरच्या अगोदर स्वच्छता पंधरवड्याची जी पूर्णता व्हायच्या अगोदर त्यांनी सांगितलं की आमचा प्रयत्न आहे की हे संपूर्ण गाड्या कार्यान्वित करू. गाड्या देखील त्यांनी आता मागवलेल्या आहेत. नवीन एजन्सी म्हणजे कचरा कलेक्शन करणारी एजन्सी देखील लवकरात लवकर येईल असं त्यांनी आम्हाला तोंडी स्वरूपामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे संपूर्ण प्रश्न आपल्या लवकर मार्गी लागेल. जसं पूर्वी कचऱ्याची परिस्थिती होती, कुठेही कचरा आपल्याला लोक टाकत नव्हते आणि घंटा गाड्या पोचायच्या. तशाच लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लागून आपल्या प्रत्येकाच्या दारापर्यंत घंटा गाड्या पोहोचल्या जातील. आमची एकच विनंती आहे, जे काय आता इच्छुक आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतात, पण जे काही इच्छुक आमच्यापर्यंत येतात, भेटतात, आमच्या भेटून व्हिडिओ काढतात, त्यात आम्ही इच्छुक आहेत. तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही नागरिकांमध्ये जनजागृती करा आणि कचरा कुणी टाकू नका. जर गाडी आणण्यात हे जे इच्छुक लोक आहेत यांनी गाड्या लावल्या आहेत, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी गाड्या लावलेल्या आहेत, आम्ही त्या पोहोचवतोय. आणि आज देखील आम्ही स्वतः इथं काही लोक आम्ही आणले, साफसफाई करताय, आम्ही लोक आज बरोबर आलेले आहेत. पण असं प्रत्येकाने ते इच्छुक लोकांशी संपर्क साधावा आणि त्यांच्या माध्यमातून कचरा गाडी आपल्यापर्यंत आणावी. पण आपण माझी नागरिकांना विनंती, कुठेही कचरा आपल्याकडे गाडी आणल्या म्हणून टाकू नका. थोड्या दिवसाचा विषय राहिलेला आहे, त्यात तो मार्गी लागल. आणि आपण हे शहर आज रस्त्यांच्या माध्यमातून जो प्रश्न मार्गी लागतोय, अजून बरेच रस्ते चालू व्हायचे, तर ते रस्ते एकदा पूर्ण झाले की आपलं शहर एक चांगल्या प्रकारे रस्त्यांच्या बाबतीमधला, नाहीतर आज एवढा रात्रभर जो वीज पाऊस झाला, असा जर पूर्वी झाला असता, डांबरी रस्ते असते, तर तुम्हाला सांगतो आपल्याला दळणवळण करता देखील आपल्याला कुठल्या रस्त्याने जायचा हा प्रश्न निर्माण झाला असता. पण आज हे रस्ते पूर्ण झाल्यामुळे आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे याच्यात रिलीफ मिळालेला आहे. तर लवकरच हा प्रश्न देखील मार्गी लागल. पण आपण जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून इच्छुक पाहायला मिळतात तर त्यांना संपर्क करावा आणि त्यांना सांगावा की आपण ज्या काय गाड्या लावल्यात त्या आपल्याकडे कॉलनीमध्ये दिवसाआड पाठवावी आणि लोकांनी त्याच्यामध्ये तो कचरा टाकावा आणि तो कचरा डेपोपर्यंत जाईल, अशी एक विनंती आपल्याला मी करतो. फक्त जे काही न ऐकणारे लोक आहेत ते कोटल्याच्या कोपऱ्यावरती आहेत, त्यामुळं आमची महापालिकेची सुद्धा मागणी आहे की कोटल्यात जे लोक टाकतात त्यांचंच तिथं प्रार्थनास्थळ आहे, तर तिथं उचलूच नका, कारण ते लोक सुधारणार नाहीत, ते कधीच सुधरू शकत नाही. त्यामुळे जे टाकतात तिथं टाकतात त्यांचंच प्रार्थनेचं तिथं एक मैदान आहे पुढं, त्यामुळे तिथं अशी दुर्गंधी तुम्ही राहू द्या. नागरिकांना आमच्या याचा त्रास होईल तर हे जे लोक हे सुधरू शकत नाहीत, त्यामुळे अशा न सुधारणाऱ्या लोकांना सुधारायच्या भानगडीत महापालिकेत सुद्धा पडू नये.
अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता पंधरवाडा 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हा साजरा करण्यात येत आहे. या स्वच्छता पंधरवाड्याच्या अनुषंगाने शहराच्या विविध भागामध्ये एक महापालिकेची मोठी टीम लावून गटारी साफ करणे, त्या ठिकाणचा कचरा उचलणे, काही ठिकाणी ते चेंबर जे तुंबलेले ते मोकळे करणे, या स्वरूपाचं या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये काम हाती घेण्यात आलेलं आहे. आणि आज आपल्या पाठीमागे दिसत असेल तर ते काही झाडं तारांमध्ये लाईटच्या गुंतलेली असल्यामुळे काही प्रमाणात त्याची कटिंग देखील आज करण्यात आलेली आहे.
स्वच्छता पंधरवाड्याच्या निमित्तानं माझे सर्वांना अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावा आणि थोडंफार श्रमदान करून या शहराच्या स्वच्छतेमध्ये योगदान द्यावं. शहरामध्ये विद्यमान कचरा संकलनाचा ठेकेदार आहे, तो काम करण्यामध्ये अपयशी ठरल्यामुळे आपण 2 वेळा निविदा मागवली, परंतु त्याला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. आता येत्या 10 दिवसामध्ये ही निविदा देखील अंतिम होईल आणि या शहरातला कचऱ्याचा जो प्रश्न आहे, घरोघरी जाऊन कचरा गोळा, तो निश्चितपणे सुटेल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.